ऑपरेशन सिंदूरनंतर देशात स्लीपर सेल सक्रिय होऊ शकतात अशा बातम्या आपण ऐकल्या असतील. अनेकदा चित्रपटांमध्ये सुद्धा स्लीपर सेल हा शब्द आपण ऐकतो. जर तुम्हाला आठवत असेल तर अक्षय कुमारचा हॉलिडे हा चित्रपट आहे, तो अनेकांनी पाहिला असेल. त्यामध्ये सुद्धा स्लीपर सेल हे केंद्रस्थानी आहे. पाकिस्तान, बांगलादेश सारख्या देशातून या स्लीपर सेलला बळ मिळतं ही बाब आता काही नवीन नाही आहे. देशाच्या अंतर्गत सुरक्षेला धोका पोहोचवणारे स्लीपर सेल नक्की असतात कोण, असा प्रश्न आपल्यापैकी अनेकांच्या मनात निर्माण झाला असेल. स्लीपर सेलला ओळखायचं कसं किंवा त्यांची कार्यपद्धती कशी असते हेच आजच्या भागातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर, आपण पाहत आहात डिजिटल विवेक. सर्वप्रथम स्लीपर सेल म्हणजे नक्की कोण हे आपण समजून घेऊया. तर स्लीपर सेल हे अशा लोकांचं जाळं असतं जे इसिस, लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद यासारख्या दहशतवादी संघटनांशी संबंधित असतात आणि कोणालाही संशय येणार नाही अशा पद्धतीने ते आपल्या आजूबाजूलाच राहत असतात. म्हणजे सर्वसामान्य व्यक्तींसारखे त्यांचे व्यवहार असतात. म्हणजे शाळा, कॉलेज, नोकरी, व्यवसाय जे काही असेल ते अगदी सर्वसामान्य व्यक्तींसारखं त्यांचं चालू असतं. पण त्यांचा खरा उद्देश असतो जेव्हा मोठा घातपात होत असतो अशा संधीची वाट पाहणं आणि एकदा का योग्य संधी मिळाली की स्लीपर सेल हे सक्रिय होतात. आपल्या देशात राहून गुप्तपणे दहशतवाद्यांना ते मदत करत असतात. स्लीपर सेलचे सदस्य हे जोपर्यंत त्यांना दहशतवादी संघटनांकडून काहीही सूचना मिळत नाही तोपर्यंत ते शांत असतात. पण एकदा का त्यांना सूचना मिळाल्या की दहशतवादी कारवायांमध्ये ते सक्रिय होतात. आता या कारवायांमध्ये कसला भाग असतो तर स्फोट घडवून आणणं, एखाद्याची हत्या करणं किंवा गुप्त माहिती गोळा करणं, गुप्त योजना असतात त्यासाठी हे काम करत असतात. आता या स्लीपर सेलचं वैशिष्ट्य काय असतं तर गुप्तता. म्हणजे आपल्या शेजारी राहणारी एखादी व्यक्ती स्लीपर सेल असू शकते याची आपल्याला कल्पनाही नसते. आता प्रत्येक वेळी हे स्लीपर सेल मुस्लिमच असतात का तर नाही. आता हे मी का म्हणतेय तर ऑपरेशन सिंदूर नंतर यूट्यूबर ज्योती मल्होत्रा हिच्यासोबत अनेकांना पकडण्यात आलं, यावरून ही गोष्ट उघड झाली आहे. बहुतेक वेळा हे स्लीपर सेल हे मुस्लिमच असतात. आता यांचं महत्त्वाचं काम काय असतं तर गुप्त माहिती गोळा करणं, स्थानिक पातळीवर मदत करणं, एखाद्या मोठ्या योजनेसाठी पूर्वतयारी करणं. ऑपरेशन सिंदूर नंतर राष्ट्रीय तपास यंत्रणा या मोठ्या प्रमाणावर सतर्क झाल्या आहेत. मोठ्या प्रमाणावर सर्च ऑपरेशन राबवलं जात आहे आणि भिवंडीतली पडघ्याची कारवाई हे याचंच उदाहरण आहे.
महाराष्ट्रात भिवंडी, मुंब्रा, मालेगाव, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी स्लीपर सेलचं जाळं कार्यरत आहे आणि हे अनेकदा समोर आलंय. 2023 साली महाराष्ट्र इसिस मॉड्यूल प्रकरणी पोलिसांनी आणि राष्ट्रीय तपास यंत्रणांनी अनेक ठिकाणी छापेमारी केली होती. पुण्यातून अनेकांना अटक केली होती. 2025ची आत्ताची कारवाई यातून सुद्धा हेच पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. ज्योती मल्होत्रा आणि तिच्यासोबत 6 जणांना पकडण्यात आलंय, त्यांची चौकशी सुरू आहे. पडघ्याचा कुख्यात दहशतवादी साकिब नाचन यावरून स्लीपर सेलचं जाळं हे किती मोठ्या प्रमाणात कार्यरत आहे हे आपल्या समोर येतं. म्हणजे देशात पाकसाठी हेरगिरी करणारे अनेक देशद्रोही पकडले जात आहेत. पडघ्यासारख्या गावात तरुणांना दहशतवादी कारवायांचं प्रशिक्षण दिलं जात आहे. अनेक मदरशांमधून ब्रेनवॉश केलं जात आहे. पडघ्यासारख्या घटनांनी आपल्या सुरक्षिततेवर एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. भारतात स्लीपर सेलच्या माध्यमातून आपल्याच घरात युद्धाचा मोठा कट शिजवला जातोय आणि याची आपल्याला कल्पना सुद्धा नाहीये. स्लीपर सेलची हीच आग आपल्या देशाला राख सुद्धा करू शकते. स्लीपर सेलच्या धोक्याला जर तोंड द्यायचं असेल तर पोलीस किंवा राष्ट्रीय तपास यंत्रणांना मोठ्या प्रमाणावर सतर्क व्हावं लागणार आहे. आपण हल्ली पाहिलं तर बांगलादेशी घुसखोर किंवा रोहिंगे यांच्यावर कारवाई केली जाते, पण त्याला गती येण्याची गरज आहे. हल्ली आपल्या आजूबाजूला कोण राहतं हे सुद्धा आपल्याला माहिती नसतं, पण इथेच आपल्याला सजग होण्याची गरज आहे. पोलीस, राष्ट्रीय तपास यंत्रणा त्यांच्या पातळीवर काम करतातच आहे, पण नागरिक म्हणून आपली सुद्धा जबाबदारी आहे. आपल्या आजूबाजूला राहणाऱ्या कोणाची जर एखादी कारवाई किंवा त्यांच्या काही हालचाली जर संशयास्पद वाटल्या तर वेळीच पोलिसांना कळवणं ही आपली जबाबदारी आहे. मुस्लिम समाजात सुद्धा धर्मांधांविरोधात एकजूट होणं हे गरजेचं आहे, त्यांना हे पटवून देणं गरजेचं आहे. राष्ट्रप्रथम हा विचार सगळ्यांमध्ये रुजला पाहिजे. पहलगाम दहशतवादी हल्ला आणि ऑपरेशन सिंदूर नंतर याची गरज किती आहे हे प्रकर्षाने समोर आलंय. आजच्या भागात इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय हे नक्की कळवा आणि साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा साप्ताहिक विवेक. धन्यवाद.